पावसाचे अनियमितपणा व बदललेले पृथ्वीचे संतुलन ह्याला जबाबदारी सर्वस्वी आपण मनुष्यवस्तीच असू शकतो. कारण ज्या गावांमध्ये ए सी फॅन नव्हता, जिथे थंडाव्याला गारव्याला झाडाची सावली धरली जात होती, त्या गावांमध्ये सुद्धा आज फॅन ए सी चालत आहे. म्हणजेच आपल्या पृथ्वीवरती चाळीस टक्के भूभाग हा झाडाने व्यापलेला होता, पण आज तो फक्त वीस ते बावीस टक्क्यावरतीच आलेला आहे. म्हणजे त्यातील निम्मा हा संपलेला आहे. त्यामुळं पृथ्वीचं तापमान वाढत आहे. त्याला सर्वस्वी जबाबदार हे आपणच असू शकतो. कारण पुढल्या पिढीला जर ही मनुष्य वस्ती आणि ही शेती जर राखायची असेल तर आपण झाडे लावणे आज गरजेचे आहे. कारण झाडे ही दुसऱ्यांनी लावावीत आणि आपण त्याचा आस्वाद घ्यावा ही जर प्रत्येकाची भावना होत असेल तर मात्र ह्या होणाऱ्या परिस्थितीला सर्वस्वी आपण सुद्धा जबाबदार असू शकतो. कारण याचे दुष्परिणाम शेतीवरती होतच आहेत, मानवाच्या आरोग्यावर सुद्धा होत आहेत. याची शेतीची होणारे दुष्परिणाम आपण सध्या बघतच आहोत. याची बदल जर घडायचा झाला तर आपण स्वतः यामध्ये सर्वांना झोकून देऊन काम करणे नितांत गरजेचं आहे.